नमस्कार. 31 मे रोजी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती आहे. त्यानिमित्त त्यांना अभिवादन करून आपण आज त्यांच्यावरील कथेस सुरुवात करूया. अहिल्याबाईंचा जन्म चौंडी या छोट्याशा गावी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर येथे झाला. ती तारीख होती 31 मे 1725. त्यांच्या वडिलांचे नाव माणकोजी शिंदे होते. ते चौंडी गावाचे पाटील होते. तर त्यांच्या आईचे नाव सुशीलाबाई शिंदे असे होते. त्या काळी स्त्री शिक्षण फारसे प्रचलित नव्हते, तरीसुद्धा त्यांच्या वडिलांनी त्यांना लिहिण्या वाचण्यास शिकवले होते. सुभेदार मल्हारराव होळकरांना पेशव्यांनी इंदूर संस्थानची जहागीर दिली होती. एकदा सुभेदार मल्हारराव होळकर हे पुण्याला जाताना चौंडी या गावी थांबले होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ही कथा ऐका swati's kathakathan या यूट्यूब चॅनेलवर. धन्यवाद.